नव्वद.
झालंच तर पकड मला. एक जाड मांजर एका चटईवर बसली.
तीन हजार नव्वद.
एका छोटासा उंदीर तिला पाहून टोपीखाली लपला.
किती दिले? त्या पाईपाच
"अरे छोट्या उंदरा, मी तुला पकडू शकते," मांजर म्हणाली.
त्या पाईप किती? त्या एकवीस झाले त्या.
चौदा करा, चौदा करा. त्यातली एक काढून एक काढू काढू आपण.
"नाही, नाही, तू पकडू शकत नाही," उंदीर म्हणाला.
नसं ते एक काम कर, माझे बिल आता नव्वद तुम्ही नुसते पंधरा झाले त्या त्या वीस आहे, ते एकवीस होते का ते?
एकवीस आहे त्या, एकवीस आहे.
हा, मग ती एक एक माझ्या ह्याच्यात वाढवा. ते माझं बिल आहे ना, एक पाईप वाढवा.
उंदराला
दोनशे ऐंशी.
पकडायचा
पकडायला.
दोनशे ऐंशी करा. हा,
पकडायला मांजर पळाली.
आठ, नऊ, तीन,
उंदीर पळा पळ
चौदा. हा, ठीक आहे. ह्यांचं करा पंधरा पाईप लावा तुम्ही.
पळाला व पेटीत लप लपला.
तीनशे वीस टाका.
पेटीचे झाकण उघडत नव्हते.
हे लयच तेवढा दर होतो काटाव कसरत नाही, काटाव कसरत लावून आणलंय ते.
हम्म.
हा
तेव्हा काटा
नाही बिल बघूनच काय सांगितलं ते, काय बिल बघूनच सांगितलं.
हा हा ए.
कशाचं बिल लय
बिल मला आलेलं बिल बघूनच सांगितलेलं आहे त्यांनी.
किती लावलं? तीनशे किती लावलं?
वीस.
तीनशे वीस.
हम्म.